नमः शिवाय.
सौराष्ट्रे सोमनाथं च श्रीशैल्य मल्लिकार्जुनम उज्जैनी महाकालम ओमकार ममलेश्वरम परल्या वैद्यनाथं च डांकिन्यां भीमशंकरम सेतुबंदे तु रामेशं नागेशं दारुकावने वाराणस्यां तु विश्वेशं त्र्यंबकं गौतमी तटे हिमालये तु केदारं घुष्मेशं च शिवालये. ब्रह्मा, विष्णू आणि महेश हे जगाचे तीन प्रमुख नियंते आहेत. ब्रह्माने या जगाची निर्मिती केली, विष्णूने या पृथ्वीचा भार वाहिला म्हणजेच पालन केले. महेश म्हणजेच शंकर हा विनाशकर्ता होय. या जगताचं संपूर्ण संतुलन सांभाळण्याची कसरत श्री शंकरांना करावी लागते. श्री शंकराचं काम जरी विनाशाचं असलं तरी तो वृत्तीनं अत्यंत प्रेमळ, मायाळू, दयाळू असाच आहे. भक्तानं मनोभावे त्याची भक्ती केली, पूजा अर्चा केली, प्रार्थना केली की हा भोळा सांब भक्तांना लगेच पावतो व मागचा पुढचा विचार न करता भक्तांचं कल्याण करतो. तो मागेल तो वर देऊन मोकळा होतो. शंकर हा जितका भोळा तितकाच रागीट, तापट आहे. तो रागावला की तांडव करू लागतो, त्यामुळे सारी पृथ्वीच डळमळू लागते. त्याने तिसरा डोळा उघडला की सारी पृथ्वीच जळून भस्म होते. अशा या अत्यंत भोळ्या आणि अत्यंत तापट शंकराला योग्य अशी साथ द्यायला त्याच्यासोबत सदैव माता पार्वती असते. पार्वती ही जगाची माता. श्री ज्ञानदेवांनी म्हणूनच शंभू तेत अंबिका असे वर्णन आपल्या ग्रंथात केले आहे. या आदिशक्तीची जशी मूळ पीठे प्रसिद्ध आहेत, त्याचप्रमाणे शंकराची सुद्धा प्रमुख अशी स्थाने भारतात प्रसिद्ध आहेत. भारतातील शंकराच्या प्रमुख स्थानांची संख्या 12 मानण्यात आलेली आहे. त्याच 12 स्थानांना 12 ज्योतिर्लिंगे असे आपण म्हणतो. ही 12 ज्योतिर्लिंग भारतात सर्व दूरपर्यंत पसरली आहेत. उत्तरेतील हिमालयाच्या बर्फाच्छादित शिखरापर्यंतच्या प्रदेशात ही विखुरलेली आहेत. शंकर ही देवता एकांतप्रिय आहे, म्हणूनच तो गावाबाहेर स्मशानात राहतो. चितीची राख भस्म सर्वांगाला फासतो, गळ्याला सर्पमाला धारण करतो, तसेच जटेत, दंडात, गळ्यात रुद्राक्षांच्या माळा घालतो. व्याघ्रचर्म अंगावर धारण करतो तर गजचर्मावर बसतो. जटेत गंगा धारण केली आहे तर कपाळावर चंद्रकोर धारण केलेली आहे. तो गावाबाहेर राहत असला तरी निसर्गरम्य वातावरणात त्याला फार फार आवडते. त्याला संपत्तीचा मोह नाही. शंकराची पत्नी म्हणजेच माता पार्वती ही तर निसर्ग कन्याच, हिमालयाची मुलगी. पार्वती म्हणजे सौंदर्याचा साक्षात पुतळा. तीच आदिशक्ती, तीच आदिमाया. तिच्या इच्छेनेच या जगताची निर्मिती झाली आणि तीच भगवान शंकराकडून जगाचे नियंत्रण करविते. शंकराच्या कोपापासून वाचावे व जगाचे कल्याण व्हावे म्हणूनच श्री शंकराची असं तू हिमाचल पूजा केली जाते. शंकराच्या अशा पूजेची प्रमुख 12 स्थाने म्हणजेच 12 ज्योतिर्लिंगे होय. महातीर्थ, सर्वात महातीर्थ म्हणजे काशी व येथील श्री काशी विश्वेश्वर. आपल्या भारतीय हिंदू संस्कृतीचं हृदय कुठे असेल तर ते काशीमध्ये आहे. आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये 7 मोक्षदायिनी पुऱ्यांचे वर्णन केलेले आहे. त्यापैकी सर्वश्रेष्ठ पुरी म्हणजे काशी आहे. काशी म्हणजे साक्षात धर्म हृदयच आहे. म्हणूनच काशीत जावे नित्य वदावे असे म्हणण्याचा प्रथा आपल्याकडे पडला आहे. शंकराचे सर्वात आवडते निवासस्थान म्हणजे काशीचा उल्लेख केला जातो. युगानुयुगे काशीचा व नावलौकिक चालत आलेला आहे. काशी नगरी म्हणजे लखलखणारी प्रकाशणारी नगरी, पावन गंगेचे तीरावरचे स्थान म्हणून शंकराला राहण्यासाठी आनंददायी वाटते. तेथेच शंकराला आनंदाचा अमोल ठेवा प्राप्त झाला. म्हणूनच शंकर हे स्थान कधीही सोडत नाहीत असे म्हटले जाते. अन्यत्र त्यांचे मन रमतच नाही. पृथ्वीच्या प्रलयकाळी अत्यंत कोपलेला शंकर रुद्रावतार धारण करून तांडव करून पृथ्वीचा संहार करतो. ते महास्मशान म्हणजे काशी असाही काशीच्या नावाचा उल्लेख कुठे कुठे येतो. अर्थात या नावाचा उलगडा पुराणातूनच आपणास पाहावयास मिळतो. गंगेच्या प्रवाहाच्या अर्धचंद्रासारख्या आकाराच्या सुंदर अशा काठावर वसलेले काशीनगर तसे खूप मोठे आहे. येथे गंगा नदीवर अनेक घाट बांधलेले आहेत. काशीची प्राचीनता वेदातही मागे जाते. तेव्हाचा काशी नगरीचा हा पराक्रमी प्राचीन राजा दिवोदास याच्या पराक्रमाचे सविस्तर असे वर्णन स्कंद पुराणात आहे. बुद्ध काळानंतर ही काशीचे राज्य अतिशय गाजलेले होते. त्या काळात तेथे व्यापारी बुद्ध काळात ही काशीचे राज्य अतिशय गाजलेले होते. त्या काळात तेथे व्यापारही फार होते, मोठ्या प्रमाणात चालत असे. बौद्ध काळाच्या ऱ्हासानंतर सुद्धा आद्य शंकराचार्यांनी आपल्या तत्वज्ञानाचा येथे विशेष प्रचार केला होता. काशी हे वेदोक्त धर्माचे आणि देववाणी मानलेल्या संस्कृत विद्येचे माहेरघर बनले. काशीला काही काळ धर्मवेड्या मुस्लिम सत्तेचा त्रासही फार सोसावा लागला होता. गजनीचा मोहम्मद घोरी याने काशीमध्ये अनन्वित अत्याचार करून खूप लुटालूट केली.
तेथील हिंदू देवतांची देवळे पाडून मशिदी बांधल्या. भारतात इंग्रजांचे राज्य आल्यानंतर मात्र सगळीकडे शांतता झाली आणि काशीचे वैभव पुन्हा एकदा वाढले. आज ही पुरातन नगरी नव्या जुन्यांचा संगम साधून आनंदाने नांदत आहे. काशीचा जो महिमा आहे तो महिमा विश्वनाथामुळे आणि गंगा नदीमुळे प्राप्त झाला आहे. फेडीत जनांचे पाप ताप, पोरवीत तिरींचे पादप, जाय जैसे आप जान्हवीचे, असे ज्ञानदेवांनी आपल्या वाणीत म्हटले आहे. ही गंगा नदी भारताच्या हजारो वर्षाच्या परंपरेची साक्षी आहे. ही भाविकांची मनात असलेली धारणा शास्त्रीय परीक्षणानेही अतिशय खरी ठरली आहे. गंगाजवळ केवळ रोचक आणि पाचक आहे असे नव्हे, तर ते अप्रतिम औषधीसारखेच रोगकारकही आहे. सध्या अस्तित्वात असलेले विश्वनाथाचे हल्लीचे मंदिर इसवी सन 1777 मध्ये महापुण्यवती अशा देवी अहिल्याबाई होळकर यांनी बांधलेले हे मंदिर आहे. काशी नगरीचा महिमा फार मोठा आहे. आपल्याकडे प्रचलित असलेली काशीस जावे नित्य वदावे अशी जुनी शिकवण आपल्याला हेच सांगत असते. म्हणूनच आनंदाचे स्थान असलेल्या सर्व महा अशा पाप समूहाचा नाश करणाऱ्या अनाथांचा नाथ असलेल्या भगवान शंकराचेच रूप असलेल्या विश्वनाथाला आपण नेहमी शरण जावे आणि त्यांची सेवा करावी.